नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण 16 मार्च ते 20 मार्चचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बंगालच्या खाडीत एक वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे. तसेच चीनकडील समुद्राकडून बाष्पयुक्त वाऱ्याचा प्रवाह हा बंगालच्या खाडीकडे येत आहे. तसेच दिनांक 16 मार्च रोजी महाराष्ट्रावर एक लो प्रेशर तयार होताना दिसत आहे. याचा एकत्रित परिणाम म्हणून दिनांक 16 मार्चपासून महाराष्ट्रासह इतरही राज्यात वादळी पावसाची दाट शक्यता असून काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 16 मार्च रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर, कापसी या भागात दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. तसेच मध्य प्रदेशमधील सहारनपूर, गोरखपूर, दिंडोरी, मोतीनाल, चाबी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहू शकतो. काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. दिनांक 16 मार्चला महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात पावसाची शक्यता नाही. जमशेदपूर, रुरकेला, ब्रह्मपूर, भुवनेश्वर, रांची, धनबाद, खरगपूर, कोलकाता या पूर्वेकडील राज्यातील वरील भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पावसाची शक्यता असून काही भागात गारपीटसुद्धा होणार आहे. मित्रांनो, दिनांक 17 मार्च रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात पावसाची शक्यता नाही. दिनांक 18 मार्च रोजी महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील नांदेडच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित भागात म्हणजेच कोकण विभाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही, परंतु पश्चिम विदर्भात जर वाऱ्याची दिशा बदलली तर पावसाची शक्यता राहू शकते, अन्यथा वातावरण कोरडे राहणार आहे. दिनांक 17 मार्च रोजी भुवनेश्वर, रुरकेला, धनबाद, कोलकाता या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 19 मार्च रोजी वादळी पावसाची व्याप्ती वाढणार असून महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील नांदेडचा संपूर्ण परिसर तसेच पूर्व विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, काटोल, वर्धा तसेच पश्चिम विदर्भातील अमरावती, अचलपूर, आर्वी, कारंजा, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, यवतमाळ, पांढरकवडा, नेर, दारव्हा, डिग्रस, महागाव, आर्णी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिनांक 19 मार्च रोजी रायपूर, कोरबा, शहाडोल, अंबिकापूर, रांची, रुरकेला, कामाख्यानगर, भुवनेश्वर, जगदलपूर, रायगडा, विशाखापट्टणम, बालगीर, धनबाद या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीटसुद्धा होणार आहे. मित्रांनो, दिनांक 20 मार्च रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, कापसी, ताडोबा, उमरेड, गडचिरोली या भागात पुन्हा वादळी पावसाची दाट शक्यता असून काही भागात गारपीटसुद्धा होणार आहे. पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा व तसेच कोकणात पावसाची शक्यता नसून वातावरण हे काही अंशी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दिनांक 20 मार्च रोजीच पूर्व भारतातील विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, रायपूर, सिंगरौली, रुरकेला, धनबाद, कोलकाता याच्यामधील संपूर्ण परिसर व भागात पुन्हा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस तर काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, कोणकोणत्या भागात पाऊस झाला किंवा गारपीट झाली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर व्हिडिओ शेअर केला असल्यास आपले नाव आणि गाव कमेंटमध्ये नक्की लिहा. तसेच Agriculture & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे तसेच यूट्यूब चाहत्यांचे धन्यवाद.